वर्सोवा पुलाखाली झालेल्या दुर्घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली लार्सन अँड ट्युब्रो कंपनी मार्फत दुर्घटनाग्रस्त व्यक्तीच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयांची मदत तसेच कुटुंबातील एका व्यक्तीला कंपनीत नोकरी मिळणार असल्याचेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले पालघर जिल्ह्यातील सूर्य प्रकल्पाचे पाणी मीरा बाहेंदरच्या दिशेने नेण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच एम एम आर डी ए मार्फत राबविण्यात येणाऱ्या प्रकल्पाच्या वर्सोवा पोलाखालील बांधकामाच्या ठिकाणी झालेल्या दुर्घटनेची पाहणी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी दुर्घटनाग्रस्त व्यक्तीच्या कुटुंबियांची भेट घेतली त्यांचे सांत्वन केले कुटुंबियांना एल अँड टी कंपनी मार्फत पन्नास लाख रुपयांची मदत तसेच कुटुंबियातील एका व्यक्तीला एल अँड टी कंपनी मध्ये घटनास्थळी पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजे एम एम आर डीचे महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार मीराबाईदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे मीरा भाईदरचे अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते प्रकल्पाचे पाणी मीरा बाहेरच्या दिशेने नेण्यासाठी येणाऱ्या प्रकल्पाच्या वर्सोवा पुला खालील बांधकामाच्या ठिकाणी झालेल्या दुर्घटनेत जेसीबी ऑपरेटर राकेश यादव हे जेसीबी सह ढिगाऱ्याखाली अडकले असून त्यांना बाहेर काढण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे घटनास्थळी भारतीय नौसेना भारतीय लष्कर राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच एनडीआरएफ ठाणे आपत्ती प्रतिसाद दल टीडीआरएफ दलाच्या तुकड्यांना बोलण्यात आले आहे दुर्घटनाग्रस्त व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी तज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शनी घेण्यात येत आहे घटनास्थळाची पाहणी करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले भारतीय नौदल व भारतीय लष्करातील जवानांना बचाव कार्याचा अनुभव असतो त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा उपयोग करून या दुर्घटनेतील व्यक्तीला बाहेर काढण्यास यश मिळेल दुर्घटनाग्रस्त व्यक्तीचा दुर्दैवाने मृत्यू झाला असल्यास त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना एल अँड टी कंपनी मार्फत पन्नास लाख रुपयांची मदत आणि त्या व्यक्तीच्या कुटुंबातील एका सदस्याला एल एन टी कंपनीत नोकरी मिळणार असल्याचेही यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले यावेळी राकेश यादव यांच्या पत्नी दोन मुली एक मुलगा आणि वडील व इतर सदस्यांची भेट घेतल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या निवासाची व्यवस्था करण्याच्या सूचना पालघर जिल्हाधिकारी बोडके यांना दिल्या आपण पाहत राहा निर्भीड समाचार